काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पार्टी ज्या पार्टीला वाढवण्यासाठी नेते असतात, आदरणीय पवार साहेबांनी त्या पार्टीची सुरुवात केली. पण पवार साहेबांनी सुरुवात केली असली तर खरी पार्टी जर कोणामुळे वाढली असेल तर ती तुमच्यामुळे, म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमुळे लागली. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये, म्हणजे आता गेल्या काही महिन्यांमध्ये काही नेत्यांनी त्या पार्टीवर क्लेम केला असेल, ही पार्टी आमचीच आहे, आमच्यामुळेच मोठी झाली, पण ते विसरून गेले. फक्त नेत्यांमुळे पार्टी मोठी होत नाही, तर लोकांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आणि पदाधिकाऱ्यांमुळे पार्टी मोठी होते. आणि त्या पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जर कोणाबरोबर असतील, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर सोडले, तर ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशननी निर्णय घेत असताना आम्ही नेहमी म्हणतो, इलेक्शन कमिशन हे बीजेपीचं ऐकतं. एक खूप मोठं काम या इलेक्शन कमिशननी केलेलं आहे. जेव्हा केव्हा आपण आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलतो तेव्हा असं बोलतो की पवार साहेब एक विचार आहेत, पवार साहेब एक युनिव्हर्सिटी आहे, एक विद्यापीठ आहे. हे इलेक्शन कमिशनला सुद्धा कळालं. त्यामुळे त्यांना फक्त राष्ट्रवादी पार्टी म्हणून नाव दिलं. जेव्हा आपल्याला पार्टीला नाव द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की एनसीपी शरदचंद्र पवार हे आपल्याला नाव तिथं दिलंय, म्हणजे पवार साहेब हे आपल्या बरोबर आहेत आणि पवार साहेबच खरं राष्ट्रवादी आहे हे इलेक्शन कमिशननी सुद्धा तिथं दाखवून दिलं.